लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर बघा पुढे आलेली आहे. सध्या थोड्या वेळापूर्वीच राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी या सप्टेंबरच्या 15व्या हप्त्याच्या वितरणाची तारीख सांगितलेली आहे आणि ती तारीख आहे उद्यापासून, म्हणजे उद्यापासून वितरणाला सुरुवात होणार आहे. आणि या संदर्भात मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वीच एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होता आपला अंदाज की वितरण हे पुढील 2 दिवसाच्या आतच होणार, म्हणजे उद्या किंवा परवा. मी असं पण सांगितलेलं त्याच्यामध्ये उद्या किंवा परवा म्हणजे सांगितलं होतं 10 ते 11 तारखेदरम्यान होईल. आणि त्याचप्रमाणे राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण सेम तशाच प्रकारची पोस्ट केली आहे. त्यांनी सांगितलं आहे उद्यापासून वितरण सुरू होणार आहे. संपूर्ण माहिती काय आहे अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, त्यांनी सांगितलं आहे की सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. बघा, मी इथं झूम करून दाखवतो आहे, उद्यापासून सप्टेंबरचा हप्ता वितरण सुरू होणार आहे, आजपासून नाही, उद्यापासून. आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे पुराव्यासहित तुम्हाला व्हिडिओ येत असतो, त्याचा वितरण सुरू झाल्याचा खात्रीशीर पुरावा आपल्या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध होत असतो. आणि त्यांनी पुढे हे पण सांगितलेलं आहे की पुढील 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे उद्यापासून, आणि मी त्याचप्रमाणे सांगत होतो तुम्हाला, म्हणजे उद्या जे आहे 10 तारखेला वितरण सुरू होईल आणि उद्यापासून पुढे अजून म्हणजे 10, 11, 12 अशा तारखेदरम्यान वितरण मोठ्या प्रमाणामध्ये होईल. त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवसामध्ये लाभार्थ्यांना जे आधार, जर कुणाचं सीडिंग नसेल तर आधार सीडिंग करून घ्या, तरच पैसे मिळतील. आणि बऱ्यापैकी 90% म्हणजे बऱ्यापैकी लाभार्थ्यांचं जे आहे आधार सीडिंग आहे, पण ज्यांचं झालं नसेल तर त्यांनी आधार सीडिंग करावं. सोबत त्यांनी KYC 2 महिन्याच्या आत करावी अशा प्रकारची पण त्यांनी एक विनंती केलेली आहे. असो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे फायनली ज्या हप्त्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो त्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात उद्यापासून होणार आहे, अशा प्रकारची माहिती स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता खुश पाहिजे आणि उद्या खटाखट खटाखट पैसे जमा झाल्याचा तुम्हाला त्याचा पुरावा पण आपल्या चॅनलवर दाखवण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.